राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज 4 ऑगस्ट आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जरासा पावसाने दडी मारलेली आहे. हे मागेही सांगितलं होतं की 7 तारखेपर्यंत आपल्याकडे हा पाऊस खंड स्वरूपामध्ये राहणार आहे. त्या अनुषंगाने आजचा हा संदेश तुम्हाला यासाठी देत आहे की उद्या 5 तारीख 5 ऑगस्टला संध्याकाळी 4च्या नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र चांगला पाऊस पडणार आहे. सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी या भागामध्ये हा पाऊस होणार आहे. तसंच थोडंसं इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता नाही. 7 तारखेपासून थोडा हलका स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा हा पाऊस कुठे मुठे असा पडणार आहे. 8 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत भाग बदलत आपल्या राज्यामध्ये या पावसाला परत एकदा सुरुवात होईल. परंतु हा सर्वदूर नसल्या कारणाने बरेचसे गावं या पावसापासून वंचित राहतील. त्या 8 आणि 9 तारखेला हा पाऊस परभणी जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल या भागामध्ये मात्र हा चांगला बरसणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जसं की नारसी आहे, देगलूर आहे, धर्माबाद आहे, हिमायतनगर आहे, या ठिकाणी काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होईल. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस सर्वदूर नसून काही भागामध्ये चांगला तर काही ठिकाणी एकदम तुरळक हलका प्रमाणामध्ये हा पाऊस होणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. त्यामध्ये निलंगा असेल या भागामध्ये चांगला पाऊस होईल, परंतु इतर ठिकाणी मात्र हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. तसंच बार्शी, केज, धाराशिव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तसंच पश्चिम महाराष्ट्राचा सांगली, सातारा, कराड हे जो काही भाग आहे या ठिकाणी हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस 8-9 तारखेला हा होऊ शकतो. तसंच परभणीचा जो काही भाग आहे यामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, जोरदार पाऊस होण्याची शक्यता नाही. परंतु जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये मात्र यावेळेस एकदम काही भागामध्येच हलका आणि तुरळक पाऊस होईल, सर्वदूर हा पाऊस नाहीये. तसंच सिल्लोड आणि कन्नड येथील शेतकऱ्यांची जरासं फोनवर वार्तालाप झाल्या कारणानं त्यांना सांगू इच्छितो, सिल्लोड आणि कन्नड या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. परंतु विदर्भाचा जो काही लोणार, चिखली, मेहकर हा जो भाग आहे या भागामध्ये हा पाऊस विश्रांती स्वरूपामध्ये राहून हलका स्वरूपाचा हा तुरळक प्रमाणामध्ये कुठेतरी पाऊस होईल. वाशिम, रिसोड या भागामध्ये, लोणार सरोवर या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. खानदेश विभागामध्ये चाळीसगाव असेल, नंदुरबार असेल, त्याच्यानंतर जो काही यावल वगैरे परिसर असेल येथे ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे.
तसंच नाशिक, मालेगाव या ठिकाणी सुद्धा पाऊस हा ढगाळ वातावरण राहील, परंतु हलका स्वरूपाचा पाऊस 8 ते 11च्या दरम्यान कुठेतरी हलका मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. विदर्भातला जो काही पूर्व भाग आहे या भागामध्ये जसं की यवतमाळ असेल, वर्धा असेल, अमरावती भाग असेल या नागपूर असेल, या भागामध्ये फार क्वचित स्वरूपाचं ढगाळ वातावरणामध्ये स्थानिक लेवलवर थोडंसं वातावरण निर्माण होऊन काही भागामध्ये हा पाऊस होईल, परंतु हा पाऊस शक्यतो आपल्याकडे फार कमी आणि मध्यम स्वरूपाचा हा राहणार आहे, जोरदार पाऊस नसणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हलक्या जमिनीवरचं जे काही सोयाबीन आहे त्याला जर पाण्याची आवश्यकता असेल तर त्या शेतकऱ्यांनी पाण्याची व्यवस्थापन करावं. आपल्याकडे 18 ऑगस्टच्या नंतर हा पाऊस परत सक्रिय होईल व ऑगस्टच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा एक चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश मी इथे थांबून पुढील संदेश परत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत मी रजा घेतो व हे चॅनल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा. धन्यवाद.